आणि डॉक्टरांनी विचार केला की याला भूल द्यावी. त्यांनी मला सांगितलं, टिळक, तुम्हाला भुलीचं इंजेक्शन द्यायचं आहे. मी त्यांना म्हणालो, अहो कसली भूल देताय? राष्ट्रप्रेमाची, राष्ट्र आराधनेची भूल मला आधीच पडलेली आहे. या भुलीची काहीच गरज नाही. मला एखादं कठीण गणित सोडवायला द्या आणि तुम्ही तुमचं काम करा. गणितावर माझं निस्सीम प्रेम, माझा श्वास म्हणजे गणित. डॉक्टरांनी मला दिलं एक उदाहरण सोडवायला आणि मी त्यात गुंग झालो, रममाण झालो. त्यांचं ऑपरेशन त्यांनी कधी केलं मला कळलंच नाही. ऑपरेशन संपलं आणि ते मला म्हणाले, टिळक, हा ऑपरेशन संपलाय, आता तरी जागे व्हा. मित्रांनो, ही वृत्ती आपोआप येत नसते, ती अंगात बाणवावी लागते. राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय जागृती म्हणजे केवळ सैन्यात जाऊनच देशप्रेम करणे असं नव्हे. आपण जे काम करतो ते प्रामाणिकपणे करून आपल्या देशाचं नाव उंच कसं होईल याचाच विचार करणे म्हणजे राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम. असं मनात कदापि आणू नका की फक्त सैन्यात जाऊनच मी देशप्रेम दाखवू शकतो, राष्ट्रभक्ती दाखवू शकतो किंवा पोलीसमध्ये जाऊनच करू शकतो, असं नव्हे. प्रत्येकाने आपलं काम जर नीट केलं आणि स्वतःला जर शिस्तबद्ध केलं, प्रत्येकाने विचार केला की मी शिस्तबद्ध राहील, मी स्वच्छता ठेवील, मी माझं काम प्रामाणिकपणे करेल, त्याच क्षणी हा पूर्ण भारत स्वच्छ, प्रामाणिक आणि निष्ठावान होईल. एकदा मनात विचार तर करून बघा. सध्या तुमचं काम आहे अभ्यास करणं, तेच प्रामाणिकपणे करा, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तीच राष्ट्रभक्ती आहे, तेच राष्ट्रप्रेम आहे. प्रत्येकाने आपापल्या कुवतीनुसार कार्य करायचं आणि आपापल्या कुवतीनुसार या देशावर प्रेम करायचं. राष्ट्र सर्वतोपरी. अहो मी तरी काय केलं? असं कोणतं मोठं काम केलं? काहीच केलं नाही, काहीही केलं नाही. फक्त माझ्या मनामधले जे राष्ट्रप्रेमाचे, देशप्रेमाचे, राष्ट्रभक्तीचे विचार होते ते फक्त जनतेपर्यंत पोहोचवले. बस.
बाकी काही केलं नाही. हा हिंदू समाज जागृत अवस्थेत आणण्याचं कार्य करण्याचा प्रयत्न केला, बाकी काहीच केलं नाही. अहो, वरगळलेला हा समाज स्वतःच स्वत्व विसरलेला होता, संस्कृती विसरला होता, संस्कार विसरला होता. त्यांना फक्त याची जाणीव करून दिली की तुम्ही कोण आहात, काय आहात आणि आता कसे वागताय. फक्त आणि फक्त त्यासाठीच सार्वजनिक गणेशोत्सवांची स्थापना केली. जागोजागी गणेशोत्सवांचा उत्सव व्हावा यासाठी प्रयत्न केले, कारण त्यातनं होणारे पोवाडे, कीर्तन, व्याख्यान यातून देशप्रेमाची जागृती झाली. काय केलं? काहीच केलं नाही. हे सगळं बाकीच्यांनी केलं हो. व्याख्यानही बाकीच्यांनी दिले, पोवाडे बाकीच्यांनी म्हटले. मी फक्त आणि फक्त त्यांना दिशादर्शन दिलं. सार्वजनिक शिवजयंती साजरा करण्याचा कार्यक्रम हा सुरू केल्यानंतर शिवरायांचे गुणगान या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाणं सुरू झालं आणि शिवरायांचा पराक्रम हा सामान्य जनतेपर्यंत पोहोचला. मी काय केलं? मी काहीच केलं नाही. फक्त त्यांना एक दिशा दाखवली, एक मार्ग दाखवला आणि एका महाराष्ट्राच्या सच्च्या सुपुत्राचं वर्णन त्यांना करून दाखवलं, त्याचा आठव करून दिला. बाकी सगळं आपोआप होत गेलं. कारण तो गणपती आणि शिवाजी महाराज महाराष्ट्राचं दैवतच आहे. छत्रपतींनी जे साम्राज्य उभं केलं ते किती खडतर परिश्रमातून उभं केलं हे फक्त मनावर बिंबवलं. स्वराज्याची कल्पना दिली आणि त्याच वेळी मंत्र घेतला की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. मी काय केलं? काहीच नाही. पण तरीही लोकांनी लोकमान्य ही पदवी मला दिली, त्यांना मी मान्य होतो आहे आणि ईश कृपेने पुन्हा राहील. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कुठेतरी तर माझं नाव राहील आणि माझ्या देशबांधवांच्या तोंडी माझं नाव राहणं ही माझ्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. कितीही वर्ष झाले लोक बाकीचे विसरतील, लोकमान्याला कसे विसरणार? लोकांनीच लोकमान्य मला केलंय. मी काय केलं? मी काहीच केलं नाही. फक्त मनामध्ये कुठेतरी ऊर्जा, कुठेतरी देशप्रेम, आणि कुठेतरी नाविन्याची चाहूल लोकांना देण्याचा प्रयत्न केला. आता मी विनायक दामोदर सावरकर, योगी अरविंद घोष, आम्हा तिघांनाही हेडगेवार भेटले होते. हेडगेवार माझ्याकडे आले आणि त्यांनी मला विचारलं, लोकमान्य, मला या समाजामध्ये जागृती करायची आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की आपला समाज कसा अधःपतित झालाय, सगळे संस्कार सगळं सगळं विसरत चाललंय. <laughs> मला ते सगळं आधीच माहिती होतं. त्या व्यक्तीमधला देशप्रेमाचा एक आगडोंब माझ्या लक्षात आला. मी ज्योत नाही म्हणणार, ज्योत ही छोटी असते, डोंब हा मोठा असतो. केशवरावांना सांगितलं, केशवराव, ईश्वरी आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जो काही निर्णय घेतलाय तो योग्य आहे. अशी संघटना निर्माण करा जी भारताची संस्कृती, संस्कार हे जोपासेल. आणि केशवरावांनी बरोबर शंभर वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. त्यावेळी मी नव्हतो. एकोणीसशे वीस सालीच परमेश्वराचं मला बोलावणं आलं आणि मी पांडुरंगाच्या गणपतीच्या चरणी विलीन झालो. पण त्याही वेळची एक गंमत सांगतो. संपूर्ण जगाच्या इतिहासात इतकी मोठी अंत्ययात्रा कुणाचीच निघाली नसेल तितकी मोठी अंत्ययात्रा माझी निघाली. त्या काळी दोन लाख लोक त्यामध्ये होते. अहो, हे भाग्य नव्हे तर काय? फक्त महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या गळ्यातला ताईत होण्याचं सद्भाग्य मला लाभलं, हे फक्त जनतेमुळे. आणि त्याच क्षणी मलाही आनंद वाटला की चला, लोकमान्य लोकांनी म्हटलं, आता मला स्वतःला वाटतंय की मी लोकमान्य झालोय. मित्रांनो, ब्रिटिश सरकार तर माझ्या मागेच लागलेलं होतं, कधी या टिळकाला पकडतो आणि आतमध्ये घालतो. वंडाल्याला मला देशद्रोहाबद्दल शिक्षा झाली. <laughs> हसत हसत स्वीकारली, कारण माझा बाणासूर होता.
ईश्वरी संकेत काही वेगळे होते. तुरुंगात असताना संतश्रेष्ठ गजानन महाराजांचा प्रसाद खापर्डे घेऊन आले, एक भाकरी, आणि महाराजांचा निरोप आणि आशीर्वाद मला सांगितला की टिळक, तुमच्या हातून काहीतरी वेगळं कार्य होणार आहे. मी राजकारणी माणूस, काय वेगळं कार्य होणार माझ्या हातून? पण त्या भाकरीचा, त्या प्रसादाचा आशीर्वाद जो प्राप्त झाला त्या कालखंडामध्ये ज्याला यदा हास्ती तदन्यत्र यन्ने हास्ती न तत्क्वचित अशी उपाधी दिली आहे ती श्रीमद भगवद्गीता, त्याचं निरूपण करण्याची मला बुद्धी झाली आणि गीतेवरती एक टिप्पणी तयार झाली. कर्मयोग सांगितलाय मी त्यामध्ये. मित्रांनो, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा. ईश्वरी आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आणि मारोडकर सर, तुम्हाला मी सांगतोय, आजचं युग असं आहे की आज शिस्तबद्ध, स्वयंपूर्ण, राष्ट्रभक्तीने प्रेरित असलेला मनुपुत्रांचं निर्माण करणं ही आजची आवश्यकता आहे. ती आवश्यकता ज्या क्षणी पूर्ण होईल आणि ही निर्मिती होईल, राष्ट्र संघटन होईल, त्यावेळी भारताला कोणीही मागे खेचू शकणार नाही. किंबहुना विश्वगुरु होण्याची क्षमता जी आपल्यामध्ये आहे ती जगाला दिसून पडेल. बस, मनात जे आलं ते बोललो, जे वाटलं ते तुम्हाला सांगितलं. आता माझी वेळ झाली आहे, येतो. धन्यवाद.